नमस्कार, मी dhanshri shinde आपल्या धनश्रीस किचनमध्ये स्वागत करते. तर आपण कैरीचा मेथांबा तर पाहिला आणि तुम्हाला माहितीच असेल धनश्रीस किचनवरचा कैरीचा मेथांबा किती व्हायरल गेला आहे ते. तुम्ही जर का अजूनही कैरीच्या मेथांबाची रेसिपी बघितली नसेल तर आता लगेच जाऊन बघू शकता. तर आज तसंच आपण बनवणार आहोत पेरूचा मेथांबा. हा पेरूचा मेथांबा म्हणजे भन्नाट लागतो बरं का. मग तो तुम्ही चपातीसोबत खाऊ शकता आणि नुसता खाल्ला तरीही काही प्रॉब्लेम नाही, पण चवीला खूप छान लागतो. आता पेरूचा सीझन चालूच आहे तर पेरूचा मेथांबासुद्धा नक्की करून बघा. तर चला बघूयात हा पेरूचा मेथांबा कसा करायचा. तर त्यासाठी मी इथे पेरू घेतलेला आहे आणि आज आपण एक हा असा मोठा पेरू असा घेतलेला आहे. तर त्या एका पेरूचा आज आपण मेथांबा बनवणार आहोत. चला तर सर्वात आधी हा पेरू जो आहे तो आपण कट करून घेऊयात. तर इथे मी पेरू मस्त असा कट करून घेतलेला आहे. तुम्ही बघू शकता अशा क्यूब टाईपमध्ये मी इथे पेरू कट करून घेतलेला आहे. पेरू अगदीच जास्त पिकलेला किंवा अगदीच जास्त कच्चा असा नको आहे, मीडियम असाच आपल्याला पेरू पाहिजे. तर चला आता आपण पुढची प्रोसेस करूया. तर आता इथे मी एका कढईमध्ये 1 टेबलस्पून तेल टाकून घेते. अगदीच जास्त तेल नको आहे आपल्याला इथे, फक्त 1 टेबलस्पून तेल मी इथे टाकलेलं आहे. तेल चांगलं असं गरम करून घ्यायचं. गरम झालं की त्यामध्ये आपण अर्धा चमचा मोहरी टाकून घेणार आहोत. मोहरी थोडीशी तडतडू द्यायची. आपण इथे एकाच पेरूचं मेथांबा करतोय म्हणून मी इथे अर्धा चमचा मोहरी टाकलेली आहे. मोहरी थोडीशी तडतडली की मग आपण त्यामध्ये अर्धा चमचा जिरे टाकूया. जिरे पण थोडेसे फुलू द्यायचे. त्यासोबतच आपण इथे टाकणार आहोत अर्धा चमचा मेथ्या. आता हे थोडंसं फुलवून घ्यायचं. मोहरी छान अशी तडतडली आहे, मेथ्या पण फुलल्यात. आता आपण यामध्ये आपण जो पेरू कट करून घेतलेला आहे तो टाकूया. पेरू टाकताना गॅसची फ्लेम लो ठेवायची. वाव, काय मस्त सुगंध येतोय. फोडणी देऊन झालं, पेरू थोडासा फ्राय करून झाला की त्यामध्ये आपण टाकणार आहोत 1 चमचा लाल तिखट. तर इथे तुम्ही तिखटवाला लाल तिखट वापरलात तरीही चालेल किंवा काश्मीरी लाल तिखट वापरलात तरीही चालेल. त्यासोबतच चवीनुसार मीठ टाकूया.
थोडीशी हळद टाकायची आणि सोबतच मी इथे 2 ते 3 टेबलस्पून गूळ घेतलेला आहे. गूळ छान असा बारीक करून घ्यायचा. अगदी जास्त आपल्याला गूळ नको आहे, 2 ते 3 टेबलस्पून गूळ घेतला की पुरेसा होतो. आता छान असं सगळं मिक्स करून घेऊ. वाव, सुगंध तर एकदम मस्त येतोय. लो टू मीडियम फ्लेमवरतीच आपल्याला हे आता थोडंसं शिजवून घ्यायचं आहे. 2 ते 3 मिनिटासाठी ह्याच्यावरती झाकण झाकून शिजवून घ्यायचं. तर आता इथे आपण 2 ते 3 मिनटं छान मस्त असं शिजवून घेतलेलं आहे. चला अजून एकदा थोडंसं मिक्स करून घेऊयात. गूळ पूर्णपणे वितळला आहे, तुम्ही बघू शकता. ह्याच्यामध्ये मस्त तिखट, गोड, आंबट ह्या सगळ्या चवी याच्यामध्ये मिक्स आहेत, त्यामुळे अगदी स्वादिष्ट अशी रेसिपी आणि वेगळं काहीतरी आहे. सो तुम्ही हे नक्की ट्राय करून बघा. चला तर आता आपण एका बाउलमध्ये सर्व करून घेऊ. तर इथे आपला पेरूचा मेथांबा तयार आहे आणि किती मस्त दिसतोय. वाव, टेस्टला सुद्धा एकदम छान झालाय बरं का. तर आता पेरूचा सीझन तर चालूच आहे, तर तुम्ही नक्की हा पेरूचा मेथांबा ट्राय करा. कसा होतोय हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि अशाच नवीन नवीन रेसिपीजसाठी धनश्रीज किचनला सबस्क्राईब करा. त्यासोबतच तुम्हाला जर काही रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक, शेअर आणि धनश्रीज किचनला सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय बाय, लवकरच भेटूयात नवीन रेसिपी घेऊन.